छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठा साम्राज्याच्या शौर्याची साक्ष देणाऱ्या या 12 गडकोट किल्ल्यांचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत झालाय आणि हा केवळ महाराष्ट्रासाठीच नाही तर संपूर्ण देशासाठी अभिमानास्पद असा क्षण आहे. तर थेट जाऊयात किल्ले शिवनेरीवरती. त्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी रोहिदास गाडगे उपस्थित आहेत आणि त्यांच्याकडून अधिकची माहिती घेऊयात.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठा साम्राज्यातील लष्कर बांधणीतले 12 गडकोट किल्ले हे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आलेले आहे. या किल्ल्यांचं केवळ ऐतिहासिक महत्त्व नाही तर वास्तुशास्त्रीय, संरक्षणात्मक आणि भौगोलिक दृष्टिकोनातून ते अनोखे मानले जातात. युनेस्कोच्या या घोषणेमुळे आता या गडकिल्ल्यांच्या संवर्धनाला चालना मिळणार आहे, पर्यटन वाढणार आहे, रोजगारांच्या संधी निर्माण होतील, स्वराज्याचा इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचे हे गडकिल्ले केवळ गडकिल्ले दगडमाती नाही तर स्वराज्याच्या इतिहासाचे साक्षीदार आहेत आणि हेच गडकिल्ले आता जागतिक वारसाचे मानकरी ठरतायत. हा मराठा साम्राज्याचा इतिहास हा जगासमोर पुन्हा एकदा जाणार आहे. Rohidas Gadge, Saam TV news, Kille Shivneri, Pune.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.